नमस्कार, Swadishta Marathi Kitchen मध्ये आपल्या या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मंडळींचं स्वागत. मंडळी, आषाढ महिना संपला की सुरू होतो तो व्रतवैकल्यांचा आणि सणावारांचा श्रावण महिना. श्रावण महिन्यात अनेक व्रतवैकल्य आणि सणांची रेलचेल असते. व्रतवैकल्यांमध्ये प्रामुख्याने केलं जाणार श्रावणी सोमवारचं व्रत, त्यानंतर श्रावणी शनिवारचं व्रत, तसेच सणावारांमध्ये नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, त्यानंतर गोपाळकाला, दहीहंडी आणि शेवटी येणारा महिन्याच्या शेवटी येणारा बैलपोळा हा सण. तर मग अशा या व्रतवैकल्य आणि सणावारांचा श्रावण महिन्याच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तर मग ह्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहणार आहोत की श्रावणी सोमवारचं व्रत कसं करायचं, त्याची पूजाविधी, तसेच पूजा साहित्य आणि तसंच श्रावणी सोमवारचं महत्व. तर यावर्षी श्रावणी एकूण 5 श्रावणी सोमवार येत आहेत, ते कोणकोणते आहेत हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मग आपण आपल्या माहितीला सुरुवात करूया.
हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. हा वर्षातील सर्वात पवित्र महिना मानला जातो. श्रावणात भगवान शिव आणि माता पार्वती यांची पूजा मोठ्या श्रद्धेने केली जाते. तर आता घेऊया माहिती श्रावण महिना आणि श्रावणी सोमवार कसे साजरे केले जातात. यंदाचा श्रावण महिना हा खूप खास आहे, कारण हा महिना भगवान शंकराच्या दिवशीच म्हणजेच सोमवारपासून सुरू होत आहे. यंदाचा श्रावण महिना हा दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोजी सुरू होऊन मंगळवार दिनांक 3 सप्टेंबर रोजी संपेल. ह्यावर्षी 5 श्रावणी सोमवार येत आहेत. श्रावणी सोमवार तिथी: पहिला श्रावणी सोमवार दिनांक 5 ऑगस्ट 2024, दुसरा श्रावणी सोमवार 12 ऑगस्ट 2024, तिसरा श्रावणी सोमवार 19 ऑगस्ट 2024, चौथा श्रावणी सोमवार 26 ऑगस्ट 2024, पाचवा श्रावणी सोमवार 2 सप्टेंबर 2024 या दिवशी सोमवती अमावस्या आहे. श्रावणी सोमवार व्रत पूजा.
श्रावण सोमवार श्रावण या पवित्र महिन्यात भक्त भगवान शंकर आणि माता पार्वतीची पूजा करतात. श्रावण महिन्यात अनेक भाविक सोमवारी उपवास करतात आणि शुद्ध मनाने भगवान शंकराची पूजाही करतात. विवाहित स्त्रिया श्रावणातील प्रत्येक मंगळवारी मंगळागौरीचं व्रत करतात, तर काही मुली इच्छित पती मिळवण्यासाठी आणि भगवान शंकराचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सोमवारचं व्रत करतात. श्रावणात कावड यात्रासुद्धा देखील प्रसिद्ध आहे, ज्यामध्ये भक्त पवित्र गंगेजवळील विविध धार्मिक स्थळांना भेट देतात. श्रावण सोमवार पूजाविधी. या दिवशी सकाळी भक्त लवकर उठून स्नान करून भगवान शंकराची पूजा सुरू करतात. या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वती यांच्या मूर्तीसमोर दिवा लावून प्रार्थना करतात. महादेवाच्या पिंडीला अभिषेक करतात. शिवचालिसा, शिवतांडव स्तोत्र आणि श्रावण महिन्याची कथापाठ करतात. शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला पंचामृत म्हणजेच दूध, दही, साखर, मध आणि तूप अर्पण करतात. शिवलिंगाला जल अर्पण करून फुले आणि बेलपत्राने सजवतात. बेलपत्र हे भगवान शंकराला अतिशय प्रिय आहे. भगवान शंकराला गोडाचा नैवेद्य दाखवतात.
तर मग पाहिलं ना मंडळींनो, अगदी सोप्या पद्धतीने सविस्तरपणे मी तुम्हाला श्रावणी सोमवारचं महत्व, पूजा विधी, पूजा साहित्य आणि व्रत कसं करायचं हे सांगितलं आहे. तर मग अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि वैविध्यपूर्ण आणि पारंपरिक रेसिपीजसाठी आमचं Swadishta Marathi Kitchen हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि यावरचे सर्व व्हिडिओ शेअर करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका, कारण यापुढचे सर्व व्हिडिओ जेव्हा युट्यूबवरती येतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन युट्यूब कडून तुम्हाला सर्वप्रथम देण्यात येईल. तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.